त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं ते आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हार्दीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये एक अमेरिकेतला एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव्ह बॅनल नावाचा पंतप्रधानांना भेटायचं प्रचंड मोठा बाल सेक्स चे रूपांतर एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून चालू आहे आणि त्याची माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफ्री एप्स्टीन नावाचा जो एक मोठा धनाढ्य उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्यापूर्वी मालिकांनी अल्पवयीन मुलींनी त्याच्या विरुद्ध औतारिक गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या जेफ्री एक्स नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी मध्ये न्यूयॉर्क मध्ये आता त्यानं गळफास्ट लावून आत्महत्या केली का के त्याचा खून केला बड्या लोकांनी तो काही बोलू नये म्हणून त्याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढ हे प्रकरण इतकं तापलं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण रडपणं अशक्य पाय झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खपून घेऊ पण हे आम्ही खपून घेणार नाही तुम्ही जर हे प्रकरण झडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धडकड नाही आम्ही तुम्हाला काही मदत करणार नाही अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळं दोन्ही पक्षाचे खासदारांना नाईला जाणी सगळे कागदपत्र सगळे फोटो सगळे व्हिडिओ गुप्तपणे आपल्या गिरॅंक्यांचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते ती सगळी माहिती त्याला संयुक्तपणे एफ फाईल्स असं म्हटलं गेलेलं आहे हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे हे प्रचंड मोठ हे इलेक्ट्रॉनिकचे पुरावा इथं आहे तो सर्व पुरावा एफस्टिंग यांच्या विरोधात जे खटले चालले होते त्या खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आला तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा मंत्रालयाकडं त्याला ॲटॉर्नी जनरल म्हणतात त्यांच्याकडे आहे अटॉर्नी जनरल हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखा काम करतात आणि ज्या आता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत पॅम मॉन्डी नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्ती केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्र आहेत जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद त्याला यु एस काँग्रेस म्हणतात युएस काँग्रेसच्या दोन्ही सभागृहा जवळ पुरावा एकमतान ह्या प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असं हे नुसतं लेखी मागणी नव्हती दिली तर तो अमेरिकन संसदेने एस काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर प्रेसिडेंट यांना साक्ष करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव आहे हा कायदा नोव्हेंबरला अस्तित्वात आला एक महत्त्वाचं कलम आहे की पुढच्या दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं हो, तो सर्चेबल आणि मशीन रिजेबल पाहिजे म्हणजे अमेरिकेच्या सामान्य नागरिकाला देखील हा तीनशे शिगापॅट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यानं तो कायद्याचं उल्लंघन करणं सरकारला शक्य नाही डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती बरीचशी माहिती आलेली आहे आता ती माहिती शोधणं सर्च करणं कोणाकोणाचे नाव आहेत का काय हे हे काम आहे ज्याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात आणि ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन अटॉर्नी जनरलच्या ऑफिसनी सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती खुली करायला काय आठवडे लागतील आणि सबंद माहिती बाहेर यायला ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो थोडं मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे आणि ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे ती आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमचं समाधानवर मला वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न होतो तर जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्स मध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं की आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये एक अमेरिकेतला एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव्ह बॅनन नावाचा विनंती <ड़ीखा> की ना ना भारताच्या <ड़ीखा> पंतप्रधानांना भेटायचं उत्तर येत की मी प्रयत्न करतो की तुमची काम होऊ शक नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदी भेटायला तयार आहे तर मोदींचा आणि एफीडिंटचा काय नातं आहे की जो एबस्टिन मोदींची थोडाशी अपॉइंटमेंट घडवू शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल त्याचबरोबर माजी खासदार मोठे उद्योगपती आदिल अंबानी यांचंही नाव आहे आणि एक अमेरिकेत राहणारे आरोग्य विषयक व्यक्ती आहेत त्यांचंही नाव भारतीय मुलाचं भारतीय भाषाचं विद्या नाव आहे पॉईंट काढले पण अजून फोटोग्राफ वगैरे काही कॉम्प्रोमाइजिंग फोटोग्राफ असे काही पुढे अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडिया त्याच्याकडून शोध चाललेला आहे भारतात देखील शोध चाललाय कारण ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता आज अमेरिकन सरकारने विधी वेबसाईट तयार केलेली आहे एफस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट म्हणून त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे वेबसाईट आहे त्यामध्ये एक वेबसाईट व्यक्तींची आत्महत्या झाली त्यावेळेच सी सी टी व्ही फुटेज आहे त्यावेळेच सगळे पोलीस यंत्रणा काय करावी याची सगळी माहिती आहे नंतर आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्षी आहे तर प्रचंड मोठ सामुग्री म्हटलं डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे तर त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही कारण लागेल परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला लागलेली आहे लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ती एवढंच मांडलं होती मला जी माहिती होती अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेचे आणि इंग्लंडमध्ये वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बड प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली त्याची भौतिक आपल्याकडे कोणाला माहिती नव्हती म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण पुढं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणात परिणाम होतील का त्याचा प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला आणि जर ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणजे कधी कोणाचे नाव घेतलं नव्हते पहिल्यांदा काही नावं घेतली कारण ते पुरावे आलेले आहेत पण त्यामध्ये बडी व्यक्ती असण्याची शक्यता आहे भारताच्या राजकारणावर त्याचा मूलाग्र परिणाम होईल अशी मला शंका वाटते अशी मी शंका आपल्यासमोर बोलून दाखवली होती त्याची खूप चर्चा झाली देशभर ते विधान गाजलं त्यामध्ये मी एक सूचित केलं होतं की बहुतेक सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकतो ते बदल झाले तर मग काय होऊ शकेल या एक विश्लेषण प्रस्तुत केलं होतं त्यामुळे मला वाटतं की फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट अनुसार माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती की आम्ही काही उच्चपदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला लागलेली आहे पण अजूनही ठोस पुरावा ज्याच्या आधारे ते कारवाई करता येईल कारण जर बाल लैंगिक शोषण झालेलं आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर आला तर तो अमेरिकेत गुन्हा ही कडक शिक्षा आहे आणि एखाद्या भारतीय नागरिकाने कुठेही जगात काही गुन्हा केला असेल तर तिथे दे भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण फार गंभीर आहे आणि ही जे पुरावे सापडले ते अर्थात ज्याच्याबद्दलचे पुरावे सापडतील तो नाहीच म्हणणार आहे माझा काही संबंध नाही कुठेतरी मॉफ केलेलं आहे किंवा व्हिडिओ बदलले असं काहीतरी पुरावे येई पण तो मग जनतेच्या न्यायालयात ते सगळं खुलं होऊ आणि आपण अशा व्यक्तींच्यावर सरकार चालवण्याची सूत्र ठेवायची की नाही हे छोटी ज्यांनी त्यांना तिथे नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल भारताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील ला असं सरकारचं मत आहे तिथे कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे कारण खासदारांचं म्हणणं आहे की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःचं नाव त्यांनी आहे म्हणून ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल आता हा मोठा संघर्ष होणार आहे आपण आता बघत बसलं पाहिजे एवढंच आहे की काही नाव भारतातली कुठंतरी आलेली आहेत काही ईमेल पाहिलेले आहेत त्याची माहिती आता आपल्या मीडियामध्ये सुद्धा खूप चर्चा होईल विश्लेषण चालू होईल एवढंच आजची माहिती आहे आपल्याला विचारायचं आता पण किती आता एक्झॅक्टली किती आले नाही एकूण तीनशे जीबी डेटा आहे म्हणजे लक्षावधी ईमेल तरी फोटोग्राफ असते व्हिडिओ पंच्याण्णव हजार फोटोग्राफ गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचा काय संदर्भ आहे एकमेकांशी कशी गुंतागुंत शोधणं की शोध पत्रिका नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे असं स्टीव बॅनन नावाचा जो राष्ट्रपती ट्रम्पचा सल्लागार तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांची भेटायचं आहे एक्सीला विनंती करतो एक्सप्रि त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो की वच मोदी जाऊन बोर्ड मोदी तयार आहेत एक ईमेल आहे प्रश्न असा आहे की त्याच्यात मोदीचे संबंध कसे काय आले अनेक प्रश्न उद्भवतील आपल्याला हार्दीपुरी जे भारताचे न्यूयॉर्क न्यूयॉर्कमध्ये अँबॅसिडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आलेलं आहे सहा वेळेला त्याच्या भेटी गाठी झाला असं काहीतरी मी काही सगळे कागदपत्र तपासले कारण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असतील तो जरी सर्चेबल डेटा असला तरी शोभायला काही शोभ नाही आता जगातल्या सर्व मीडियाला एवढंच काय करत राहिले भारतातल्या नेत्यांची नाव काय सांगितलं सांगितलं युनियन मिनिस्टर आता जर असते त्या पद्धतीनं विरोधकांची भूमिका म्हणून आपल्या देशातल्या व्यक्तीचं नाव आले विरोधकांची भूमिका काय ते स्पष्ट होईल विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका घेतली ती ठरेल आता फक्त आपल्याला सकृतदर्शने नाव आलेलं आहे त्यांनी गुन्हा केला का हे सु प्रश्न फक्त एवढा होतो की त्याच्या संबंध कसे आले हा अशा प्रकारे आली आहे दोन हजार आठ नऊ गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होत आणि मोदींचा जो संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा एक विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे ध्येय व्यापार करतो हे माहिती असताना मग मोदींची त्याची गाठ कोणी घालून द्यायची हार्दिक पुरी गार्थ जी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते ना त्यांचं नाव आलेलं आहे पण काही काय भूमिका त्यांची आहे का लागेल बाबा एवढं प्रकरण गंभीर असून सुद्धा भारत सरकारकडून त्याचा खुलासा केला जात नाही तुम्हाला ट्रोल केलं जात नाही मला ट्रोल केलं मला काही हरकत नाही पण भारत सरकारकडून खुलासा होत नाही ही एक थोडीशी चिंतेचा विषय कारण असं नाव जर सोशल मीडियामध्ये आलं पण हिंदी युट्यूब चॅनल उघडपणे ही नाव चर्चेत आहे तरीही एकही त्याचं स्पष्टीकरण किंवा काही संबंध नाही असं कुठं काही मला तरी आढळतो घाबरलेत असं दिसतंय काही गुन्हा होईल का नाही हेला वेळ लागेल गुन्ह्याला फार कागदपत्र लागत पण ह्या माणसांचा संबंध आहे की त्या प्रकरणात भाग घेतला होता आता तो गुन्हा आहे का नाही <coughs> पेमेंट ते आता एका ईमेलमध्ये एक्सचेंजचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप इस्ट युरोपमध्ये आहेत प्रत्येक मुलीला हजार हजार डॉलर ते मागते पाहिजे असा त्याचा उल्लेख आहे म्हणजे धंदा चालला होता अत्यक्षाने त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होत सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे त्या जेफ्री एफस्टी नावाचा माणूस हा इस्रायल करता गुप्तही होता आणि त्याचं काम होत की सगळ्या बड्या लोकांना दुरपूर त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावं नाही पंतप्रधानांना माहित असून सुद्धा त्यांनी त्या व्यक्तीची भेट घेतली असावी का। काय वाटतंय माहित असेल आपण आपण हे कंडेक्शर आहे तिथल्या राजदूतांनी अंबा सांगितलं की असा भेटा मोठा माणूस आहे असं काय सांगितलं विश्लेषण करावं लागेल पण एक आहे की त्या तुमचा संबंध आला कसा हा प्रश्न तू उत्तर होतो सध्या तुम्हाला टोल केला त्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही बोलताना म्हणला होता की मराठी पंतप्रधान होईल या मुद्द्यावर फार मोठ्या प्रमाणावर तुम्हाला टोल काय म्हटलं काय कारण मी म्हटलं होतं की पुढच्या काही दिवसामध्ये भारतीय राजकारणामध्ये अमेरिकेतल्या घटनामुळं खूप मोठा परिणाम होईल कदाचित त्यातून एखादा मराठी भाषी पंतप्रधान होण्याची शक्यता आहे हे माझं राजकीय विश्लेषण आहे अजून आपल्याला मराठी पंतप्रधान नको असेल तर काही हरकत नाही जगभरातील नाव देण्याचे संकेत अनेकांकडून दिले जातात जर जा गुन्हा असेल नसेल तो नंतर पण आपल्या पंतप्रधानांचं अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये भारताच्या दृष्टीनं प्रतिमालिक आहे का आता हे तुम्ही आणि जनतेने ठरवायचंय आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना अमेरिकेत घडल्या ही वस्तुस्थिती मी तुमच्या समोर मानली होती त्यामध्ये काही लोकांची नावं आहे गुन्ह्यामध्ये ते सहभागी आहेत आता त्यांना हे माहिती असणारच आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध ठेवते हा गुन्हा हे प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेले आता प्रत्येकाचा मुलींच्या बरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झालंय की याचा जो सूत्रधार होता जेफ्री इन्स्टी त्यांनी बड्या बड्या लोकांना आपल्या जाण्यात त्यामध्ये बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे मालक जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले की या माणसाची गाठी पेटी घेऊन त्याचे सामान घेऊन मोठी त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहिती आहे की बिल अँड मेलेंडा गेट्सांचा इंग्लंडचे राजपुत्र प्रिन्स अँड्रू आता जे बादशाह किंग चार्ल्स आहे त्यांचा सा धाकटा भाऊ त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की आणि माझ्याशी पैसे त्यांनी दिले आणि हे केलं आणि समज अल्पवयीन मुली होती तिने तोटा तक्रार केली तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्यावर बाहेर सेटलमेंट केले पंधरा मिलियन डॉलर्स एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले मस्तुस्थिती आहे आणि कबूल केलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रू इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावावर इंग्लंडच्या बादशाह किंग चार्ल्स शाही पदं काढून घेतली त्यांच्या पदव्या काढून घेतली त्यांची पदवी ड्यूक ऑफ रिट होती काढून घेतली त्या सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घेतली आणि किंग चार्ल्सने का केलेला इंग्लंडचा बादशा आहे धाकट्या भावाबद्दल त्यांनी काय केलं पण किती आ, पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये त्या मुलीने का दिले ते उघड आहे सगळं फॅक्ट नंतर एक अमेरिक इस्रायलचे पंतप्रधान बेहूक इराड म्हणून आहेत त्यांची छायाचित्र प्रकट झाली आहेत अत्यंत खानडी छायाचित्र मुलींचं शोषण करणार आले इस्रायलचे माजी पंतप्रधान मोठ्या मोठ्या लोकांना जाळ्यात होते त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे कारण ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एफ सीन आणि तरुण मुलींबरोबर फोटोग्राफ माहिती जेव्हा येते आहे तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आहेत त्यांचे तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये रिडॅक्टिंग एखाद्या ना व्यक्तीचं नाव आलं सगळी काळी केली बरेचसे पुरावे नुसते काळे काळे कागद सगळे ती माहिती रिडॅक्ट केलेली कारण का अल्पाबाईन लींची ओळख होणे त्यांच्या चारित्र्या कायमचा भट्टा लागेल असं होऊ नये म्हणून ते रिडॅक्ट केले तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मोठं काम मला वाटतं इतिहासात तरी इतके मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झालं होतं ते इतकं डिस्क्लोजर ते सांभाळून केलेलं आहे ते करताना महिनाभर का लागला तर त्यांना ते प्रत्येक कागद तपावसा लागणं यामध्ये कोणाचं निरभ्रध व्यक्तीचं नाव आलं का किंवा व्यक्तींचं नाव आलं का ज्याच्यावर अत्याचार झाल्या त्या व्यक्तीचं नाव आलं का कारण त्या व्यक्ती कायमचं बदनामीचं तुला फेस करावं लागतं बाबा सैन्य दलावर आणि ऑपरेशन सिंधू बोलल्यानंतर तुमच्यावर पाकिस्तानची भाषा बोलताय शिक्षिका आहे मी आता त्याच्याबद्दल मुंबईला आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेईन कारण हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा त्या अधिकारात मी विचारत राहणार

त्यांची नावं जाहीर करण्याच आपल्या कायद्यात पण आहे परवानगी नाही बघून घेतलेलं बरोबर आहे कार्यालयाकडे तो वाद आता अमेरिकन संसद मध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला आहे पुढच्या काही महिन्यामध्ये चालत एका बाजूला प्रयत्न राष्ट्रपती ट्राम वाचवण्याचा असेल बड्या धेंड्याला वाचवायचा असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे संसदेचं काम माहिती मिळाली पाहिजे आजच सकाळपासून आपण पाहिलं तो वाद सुरू झाला तर सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती आहे की आम्हाला एकदम ती बोलवता येत नाही कारण ते नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो वे असं त्यांचं म्हणणं आहे